निकुंज उभे, अक्षय नांगरे, चेतन भाऊ अंबाशे आहेत का? गणेश मोहोळ, विजय मोहोळ, निकुंज उभे या ना. अक्षय, अक्षय या बाळा. गणेश मोहोळ, निलेश जयनाथ, चला निलेशजी, निलेश जयनाथ. हा वाजवा वाजवा के जोता रे. हा भले, चला गणेश भाऊ चला भले. आहा ठेका ठेका. हा शबास.
हॅलो, या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी आलेले अक्षय नांगरे, सुमेशजी भोसले, चेतनजी ओंबासे, त्याचबरोबर गणेश भाऊ
रंगवायचंय आपल्याला, रंगवायचंय.
लाल सहा निळा शून्य, लाल सहा निळा शून्य.
बोत्रे यांच्या सगळ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती लावली जाते.
वा थांबा थांबा, गणेश मोहोळला येऊ द्या. गणेश मोहोळ, चंद्रकांत मोहोळ, गणेश बोत्रे, अक्षय नांगरे, निकुंज उभे, विजय मोहोळ उपसरपंच आणि निकुंज. चांगली कोथरूडला स्पर्धा, अतिशय चांगलं नियोजन कोथरूडला करणारे पैलवान निकुंज उभे. वा. त्यानंतर तयार राहा तानाजी झुंझुरके पुणे शहर लालपट्टी, चंद्रहार माने
आमले सर चॅलेंज आहे मॅट बी वरती. आमले सर चॅलेंज आहे मॅट बी वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये
पुणे शहर निळीपट्टी.
चार दोन दोन दे रेडला.
ओम गायकवाड हवेली
आत्ताच्या कुस्तीला चॅलेंज केलेलं होतं.
विजू भाऊ तुम्ही पाहुणे पाठवा.
रेडला दोन आणि ब्लूला चार.
विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
हॅलो हॅलो,
चला जय गोडांबे, शिवम महाले.
हा ऐका, एकाच एक नंबरलाच
चालू कुस्तीनंतर
ब्ल्यूला चार दिलेले आहेत.
पाहुणे पाठवा. विजू भाऊ.
रेडचं
हो हो,
सार्थक
चॅलेंज आहे, ब्ल्यूला चार दिलेले आहेत.
चला कुस्ती लावण्यासाठी त्या ठिकाणी मी आमंत्रित करतो स्वप्नील पाटील.
लोखंडे खेड लालपट्टी, प्रणव लांडगे हवेली निळपट्टी. त्यानंतर एकसष्ट किलो तयार राहायचं, एकसष्ट किलो.
स्वप्नील पाटील, स्वप्नील पाटील कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये जायचंय.
गुणफलक चार दहा, लालचे चार निळ्याचे दहा.
त्याबरोबर ऋतिक साळुंके आपल्याला विनंती की आपण कुस्तीच्या आखाड्यामध्ये जायचंय.
शिवराज पायगुडे लालपट्टी,
संयोजन समितीचे सर्व प्रमुख विशालजी डुमके.
दोन मिनिटं राकेश, एक मिनिट थांब.
प्रशांत रुपरेर निळपट्टी तयार राहायचे.
हे पहा, आता या ठिकाणी कुस्ती चालू असताना आखाडा प्रमुखाकडे येऊन सांगायचं नाही. तुमचं काय असेल ते चॅलेंज आखाड्यामध्ये टाकायचं. आणि एकच कोण आहे, कोच कोण आहे तेच थांबा पुढे. जे कोच आहेत त्यांनी समोर थांबा आणि चॅलेंज आखाड्यामध्ये टाका. सगळे इथं विचारायला येऊ नका.
राजभोंग इंदापूर लालपट्टी, चैतन्य साबळे खेड निळीपट्टी. चौऱ्याहत्तरचे सगळे तयार राहा. चौऱ्याहत्तर आठ कुस्त्या झाल्यावर ओपनच्या आठ होतील. अरे बापरे वा, आहे ना.
आठ एक. ओ परत आकडी समोरनं. वा काय कुस्ती चालली, गर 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 गर. वा आणि तांत्रिक गुणाधिक्य चारचे ॲक्शन, अशी आक्रमकता. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन मुळे सोलापूरचा पैलवान. म्हणून अनेकांचं आव्हान आहे या गटात.